नमस्कार सर्वांना. गणितीय पंख्याच्या मदतीने गणितीय क्रिया बेरीज वजाबाकी कशा करायच्या ते आज आपण पाहूयात. मी घेतले बेरजेचे उदाहरण छत्तीस अधिक अधिक सत्तावीस. तर या ठिकाणी मांडणी केलेली आहे पंख्याच्या मदतीनं, छत्तीस वर घेतलेले आहेत आणि खाली सत्तावीस घेतलेले आहेत. तर प्रथम एककांची बेरीज करूयात. सात एकक आणि सहा एककांची मी बेरीज करतोय. बघा किती झालेत हे दहा. ज्यावेळेस दहा होईल त्यावेळेस त्याचा एक दशक होतो आणि म्हणून मी तिथं हे तीन वेगळे घेतलेले आहेत आणि हा दशक एक वेगळा मी दाखवतो. तीन खाली लिहिले आणि दहाचा एक दशक मी हातच्या लिहिलेला. या दहा काड्याचा मी एक पंखा तयार करून घेतलेला आहे. बघा या दहा काड्याच्या बदल्यात एक मी पंखा घेतलेला आहे आणि तो पंखा दशकामध्ये मांडलेला आहे. आता पहा अगोदरचे तीन आणि आताचा आजचा एक, तसेच खालचे दोन पंखे, असे सर्व पंख्यांची मी आता बेरीज करत आहे. पहा बरं किती झाले, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. झालं आपलं बेरजेचं पंख्याच्या मदतीनं गणित. कसं वाटलं? तुम्हीही घरी तुमच्या पद्धतीने करून पाहू शकता. मुलांना तुम्हाला एक ते शंभर अंक नक्कीच येत आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने बेरीज पंख्याच्या मदतीने ही बेरजेची गणित आपण गणितीय पंखाच्या मदतीनं शिकूयात. आता वजाबाकीच गणित घेतले, छप्पन्न वजा पंचवीस. आता हे साध्या वजाबाकीचं गणित आहे. मी सर्वप्रथम वर पाच दशक आणि सहा एकक सुट्टी घेतली. आता सहा मधून पाच एकक काढायचे म्हणून मी बाजूला काढले, खाली राहिला एक, तो एक खाली लिहिला. आता इकडं पाच दशकातून दोन दशक काढायचे. आता इथं पाच दशक पंखे म्हणजेच पाच पंखे घेतलेले आहेत. ओके, आणि यातून दोन पंखे काढलेत तर राहिले किती, तीन पंखे. आता अशा पद्धतीनं आता आजच्या वजाबाकीचं गणित, ब्याऐंशी वजा छप्पन्न. दोन एकक मधून सहा एकक जातात का? जात नाहीत. म्हणून आठ दशकातून एक दशक काय केला मी हातच्याकडे दिला, तो दहा म्हणून सुट्टा केला एककामध्ये आणि हे दोन म्हणून तिथं झाले दहा आणि दोन बारा. आता हा दशक पंखात दहा काड्या आहेत, पहा बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर? तुम्ही पण मोजा पहा बरं. आणि ह्या दोन काड्या झाल्या किती, बारा काड्या. आता बारा काड्यातून सहा काड्या काढणं सोपं आहे. मी पंखा ठेवून त्याचे दहा सुट्ट्या काड्या घेतल्या. आता परत मोजूयात काड्या, दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि ह्या बारा, बरोबर बारा सुट्ट्या झाल्या. आता बारातून सहा काड्या काढायला सोपे जातात. काढून घेऊयात सहा काड्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता सहा काड्या. आता राहिल्या किती काड्या पाहूया मोजून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बारा मधून सहा गेले, उरल्या काड्या सहा. आता आठ दशकातून एक दशक तिकडं एककात दिला होता म्हणून तिथं राहिले सात दशक. बघा बरं, सात दशक काड्या आहेत का इकडे? सात दशक म्हणजे सात पंखे. एक, दोन, एक, तीन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता त्यातून पाच पंखे काढायचे, मी तीन पंखे काढले, चार, पाच. आता राहिले पंखे किती? बघा, दोन पंखे राहिले, म्हणजे सात दशकातून पाच दशक गेले, राहिले दोन. झालं आपलं गणित. ब्याऐंशी वजा छप्पन्न बरोबर सव्वीस, दोन दशक सहा एकक. आता गुणाकार करूयात. आता गुणाकार हा एक अंकीचा गुणाकार आहे. हा गणितीय पंख्याच्या पद्धतीने करूयात. आता सहा गुणिले पाच म्हणजे पाचचा पाढा सहा पर्यंत म्हणायचा आहे. आता मी या दशक पंख्यातील पाचच काड्या घेतलेल्या आहेत गणिती पंख्यातील, आणि ह्या पाच काड्याचा पंखा मी जुळवलेला आहे आणि सहा वेळा हा पंखा घेतलेला आहे. पहा बरं, प्रत्येक पंख्यात पाच पाच काड्या आहेत. तीन पंखे घेतले. आता हा चौथा पंखा मी बाजूला ठेवतोय आणि हा पाचवा पंखा. पहा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, आता पहा बरं, आणि आता हा सहा पंखा तुम्हाला मोजण्यासाठी दाखवलेला आहे. ओके, हे सहा पंखे झाले. आता प्रत्येक पंख्यातील अंक माझ्या बरोबर मोजा बरं. मी हे पंख्यातील काड्या मोजल्या, तुम्ही मोजल्या किती झाल्या बरं सांगा बरं. बरोबर तीस काड्या झाल्या. आणि अशा पद्धतीनं आपल्याला पाढा येत नसताना सुद्धा गणितीय पंख्याच्या मदतीनं गुणाकाराचं एक अंकीचं गणित तुम्हाला बनवता आलं. आता पाहूया दोन अंकीचं गुणाकाराचं गणित. मी गणित घेतले पासष्ट गुणिले सात. अशाच पद्धतीनं तीन अंकी सुद्धा गणित घेता येईल. आता या ठिकाणी सात ही संख्या पाच वेळा प्रथम घ्यावी लागेल आणि नंतर सहा वेळा. आता सात चा पाढा आपल्याला करावा म्हणून पाड्या या पंख्यामध्ये सात काड्याचा पंखा जुळलाय बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ओके, आता असे पाच पंखे प्रथम मला घ्यायचे आहेत. मी दोन पंखे घेतले, आता तिसरा पंखा घेतोय. तीन पंखे, त्यानंतर हा चौथा पंखा. तुम्ही पण माझ्या बरोबर मला काड्या मोजायला मदत करा.
हे चार पंखे. आता हा पाचवा पंखा पहा बरं. मी तुम्हाला व्यवस्थित काड्या मोजून दाखवत आहे, तुम्ही मोज मोजून पहा. पाच पंख्यातील काड्या मी मोजत आहे. हा आणखी एक पंखा राहिलेला आहे. बरोबर, किती झाले? साता पाचा पस्तीस. आता हे तीन अंक जे आले की नाही, हे हातचा म्हणून आपण इथं लिहूयात. हे तीन म्हणजे तीन काड्या बरं. आता ह्या तीन काड्या आपण नंतर तिथं मांडणार आहोत. आता आता सातचा पाडा सहा पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे आपल्याला सात काड्या असलेले सहा पंखे घ्यावे लागतील. पहा, आता मी सहा पंखे घेतोय. आता एका पंख्यात दहा काड्या, अशा सहा काड्याच मी उलगडून दाखवल्यात, बाकीच्या काड्या मी लपवून ठेवलेल्या आहेत. पहा, हा दुसरा पंखा. पंखा वापरण्याचा फायदा हा आहे की काड्या विस्कटत नाहीत आणि आपल्याला पाहिजे तसा आकार देता येतो. अशा जर काड्या हातात धरल्या तर त्या काड्यांना मोजताना एखादा एखादी काडी कमी जास्त होऊ शकते, अचूकता येत नाही. म्हणून हे गणितीय पंख्याचं शैक्षणिक साहित्य आपणासाठी नक्कीच उपयोगी पडेल आणि ज्यांना गणिताची भीती वाटते त्यांच्यासाठी तर जोपर्यंत त्यांच्यामध्ये गणिताचा आत्मविश्वास येत नाही तोपर्यंत ते नक्कीच उपयोगी पडेल. आता बघा, ह्या मी सहा पंखे आणि तीन हातच्या काड्या घेतल्यात. आता ह्या काड्या मोजूया परत पंख्यामधल्या. बघा, ह्या सगळ्या काड्या मोजल्यानंतर किती होत आहेत तुम्ही पण मोजून मला सांगा बरं. ह्या तीन काड्या त्यात मिसळल्या. अगोदरच्या पंख्याच्या सात सक्कून ह्या बेचाळीस आणि ह्या हातच्या तीन किती झाले पहा बरं. तीन झाली पंचेचाळीस. आणि अशा पद्धतीने हे पंचेचाळीस पाचच्या पुढे लिहिले, उत्तर आलं चारशे पंचावन्न. अशा पद्धतीने दोन अंकी बरोबर तीन अंकीचेही गणित करता येतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.